नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण टीम इंडियाचा दुसरा कसोटी सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार आहे याचाच आढावा घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जात आहे, ज्यामध्ये पहिला सामना पार पडला आहे. त्यात इंग्लंडने भारताचा पाच विकेटने पराभव करत मालिकेत एक शून्यने आघाडी घेतली. शुभमन गिलच्या नेतृत्वात खेळत असलेल्या टीम इंडियाने विजयासाठी खूप जोर लावला, पण भारतीय खेळाडूंनी केलेल्या ढिसाळ क्षेत्ररक्षण आणि गोलंदाजांनी केलेल्या खराब कामगिरीमुळे भारताला पराभवाचे तोंड पाहावे लागले. तर आता दुसरा सामना दोन जुलैला एजबॉस्टन बर्मिंघम येथे खेळवला जाणार आहे. हा सामना भारतीय वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता सुरू होणार आहे. त्यामुळे दुसऱ्या सामन्यात भारतीय संघ कसा कामगिरी करतो ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते दुसरा कसोटी कोणता संघ जिंकेल ते कमेंट करून सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.